पोलीस भरतीला आजपासून ठाणे शहरामध्ये सुरुवात झाली. पहिल्या दिवशी 500 उमेदवारांना इथे बोलवण्यात आलं असून यामध्ये उंच उडी, गोळाफेक, रनिंग, उंची मोजणे, छाती मोजणे यासारख्या विविध चाचण्या घेण्यात आल्या. भरती प्रक्रियेसाठी आलेल्या उमेदवारांची कोणत्याही प्रकारे गैरसोय होऊ नये यासाठी प्रशासनाच्या वतीने भव्य मंडप, सिंथेटिक ट्रॅक, मैदानाबाहेर फुटपाथवर छप्पर, अल्पदरात झेरॉक्स, नाश्ता, CCTV आदी उपाययोजना या ठिकाणी करण्यात आल्या असल्याची माहिती यावेळेस पत्रकारांशी बोलताना पोलीस अधिकाऱ्यांनी दिली. तसंच राज्यातही आज सकाळपासून विविध ठिकाणी पोलीस भरतीला सुरुवात झाली आहे. 17,471 पदांसाठी तरुण तरुणी मैदान गाजवतील, तर परीक्षेतही नाव कमवतील. जवळपास 17 लाख अर्ज या परीक्षांसाठी प्राप्त झाले आहेत.
ठाणे आयुक्तालयातील पोलीस भरती आज सकाळी 19 तारखेला आज सकाळी सुरू झालेली आहे आणि आम्ही त्यांच्यासाठी, आपण बघू शकता, त्यांच्या रनिंगची आणि रनिंगसाठी आणि शॉटपुटसाठी इथं व्यवस्था केलेली आहे. सकाळपासून थोडा थोडा पाऊस येतो आहे. परिसरामध्ये एक मोठी सर येऊन गेली. आपण बघू शकता, पाणी सगळं साठलेलं आहे, परंतु कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठलेही इव्हेंट थांबलेला नाही. ज्या वेळेला पाऊस पडतो आहे त्यावेळेला मात्र आम्ही लोकांना थांबवतो आहे आणि पाऊस संपल्यानंतर, आमचं ग्राउंड कोरडं झाल्यानंतर आम्ही त्यांच्याकडनं ते इव्हेंट कंप्लीट करून घेतो आहे. ऑलमोस्ट आताचा जो या दिवसाचा आहे तो आता संपलेला आहे इव्हेंट आणि आपण बघू शकाल की लोकांना आम्ही बसण्यासाठी व्यवस्था केलेली आहे. त्यांना कोणी कागदपत्र झेरॉक्स काढायची असेल तर त्यांना इथे आम्ही माफक दरामध्ये त्यांना उपलब्ध करून दिलेली आहे झेरॉक्स काढायची व्यवस्था. त्यांच्यानंतर कोणाचे फोटो नसतील तर सकाळी कोणाला इथं फोटोग्राफर मिळत नाही म्हणून एक फोटोग्राफरची पण व्यवस्था केलेली आहे. बाहेर पावसात लोक थांबू नयेत म्हणून त्यांच्यासाठी बाहेर पण एक मंडप टाकलेला आहे, ज्यात लोकांना थांबता येईल.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports, and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.